हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अळूचं फतफद किंवा अळूची भाजी. रेसिपी खूप सोपी आहे. भाजीचा कलर हिरवागार राहण्यासाठी काही टिप्स सांगितलेले आहे, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी सात ते आठ अळूचे पानं त्यांची देठ काढून स्वच्छ धुवून घेतलेले. तुम्ही कुठल्याही प्रकारची अळूचे पानं घेऊ शकता. अळूचे पानं बारीक कट करून घ्यायचे. कट करताना असे दोन ते तीन पानं घेऊन ते असे फोल्ड करून व्यवस्थित असे बारीक कट करून घ्यायचे. अशाच प्रकारे मी सर्व पानं कट करून घेते. सर्व पानं कट करून झाले ते आता आपण कुकरमध्ये टाकून घेऊ. त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं. पाणी जास्त टाकायचं नाही. कमी पाण्यामध्येच आपल्याला पानं चांगले शिजवून घ्यायचे. कुकरला फक्त दोनच शिट्ट्या होऊ द्यायच्या. जास्त शिट्ट्या जर झाल्या तर आपल्या भाजीचा कलर चेंज होतो. दोन शिट्ट्या झाल्या, व्यवस्थित असे आपले पानं शिजले गेलेले. आता ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्यामध्ये शिल्लक असलेलं पाणी तसंच ठेवायचं. आता आपल्याला तांब्याच्या खालच्या बाजूने चांगलं असं स्मॅश करून घ्यायचं. असं तांब्याने करायला तुम्हाला अवघड जात असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये काढू शकता. मिक्सरमध्ये काढताना एकदम बारीक करायचं नाही. एकदम चांगलं असं बारीक करून झालं आहे. आता आपण पुढची तयारी करू. इथे मी दोन चमचे शेंगदाणे, दोन चमचे हरभरा डाळ आणि बारीक असे खोबऱ्याचे काप सर्व मी सकाळीच पाण्यामध्ये भिजत घातलेलं होतं. हे सर्व आपल्याला कुकरमध्ये दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. इथे तुम्ही भाजीच्या क्वांटिटीनुसार डाळीचं शेंगदाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. कुकरला शिट्टे होत आहे तोपर्यंत आपण इथे एक चमचा डाळीचं पीठ टाकून घ्यायचं, एक चमचा शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. डाळीचं पीठ व शेंगदाण्याचं कूट जास्त वापरायचा नाही. भाजीच्या क्वांटिटीनुसार थोडं कमी जास्त करू शकता. चांगलं मिक्स करून झालं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक पाच ते सात लसणाच्या पाकळ्या आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकून मिक्सरला चांगलं असं बारीक करून घ्यायचं. हिरव्या मिरच्या जास्त तिखट असल्यामुळे मी दोनच हिरव्या मिरच्या घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे आपले डाळ शेंगदाणे दोन शिट्ट्यांमध्ये एकदम व्यवस्थित असे शिजले गेलेले आहे. आता आपण भाजी करून घेऊ. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं.
तेल चांगलं गरम झालंय, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे चांगले तडतडले की त्यामध्ये बारीक केलेला लसूण आणि हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं. अर्धापेक्षा थोडं कमी हळद टाकून घ्यायची आणि अर्धा चमचा हिंग टाकून घ्यायचा. अर्धा चमचा काळा मसाला टाकून घ्यायचा आणि थोडीशी धना पावडर टाकून घ्यायची. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं.
मसाल्यांचं प्रमाण भाजीच्या क्वांटिटीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यामध्ये आता बारीक केलेलं आळूच्या पानांचं बॅटर टाकून घ्यायचं. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवर एखादा मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं. आता त्यामध्ये कुकरला काढून घेतलेले शेंगदाणे आणि डाळ त्यामध्ये टाकून घ्यायची. चांगलं मिक्स करून घ्यायचं. अळूची भाजी तशी घट्टच असते, पण आपण जे पानं शिजवल्यानंतर जे पाणी शिल्लक होतं ते पाणी टाकून घ्यायचं. शिजताना पाणी थोडं जास्त टाकायचं, कारण थंड झाल्यानंतर भाजी जास्त घट्ट होते. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आधीच मी दोन तीन चिंचा भिजत घातलेल्या होत्या, त्या त्यामध्ये टाकून घ्यायच्या. चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. सर्वात शेवटी त्यामध्ये थोडासा गूळ टाकून घ्यायचा आणि चांगलं असं मिक्स करायचं. भाजी मला थोडीशी जास्त घट्ट वाटतीये, त्यामुळे मी त्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घेतीये.
गूळ आणि चिंचामुळे छान अशी टेस्ट येते.
मिक्स करून उकळी येऊ द्यायची. भाजीला उकळी आली की गॅस लगेच बंद करायचा. जास्त वेळ गॅसवर भाजी राहिली तर भाजीचा कलर चेंज होतो. एकदम छान अशी आपली अळूचं फतफद किंवा अळूची भाजी तयार झालेली आहे. ती मी आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. एकदम छान हिरवगार असं आपलं अळूचं फतफद तयार झालेलं आहे. एकदा नक्की ट्राय करा व कसं झालं कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवर कोणती रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल ती कमेंटमध्ये सांगा.